आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीपराव वळसे पाटील हे सध्या प्रचार दौऱ्यावर असून गावागावात मतदारांच्या गाठीभेटी घेऊन संवाद साधत आहेत. लोकांचे प्रश्न व अडीअडचणी समजून घेत आहेत. तसेच आपल्या पस्तीस वर्षाच्या कार्यकाळात या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी जे कार्य केले ते मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. आंबेगाव तालुक्यातील अनेक महत्त्वाचे प्रश्न सुटले असून आणखी काही महत्त्वाच्या प्रश्नांवरती आपल्याला पुढील पाच वर्षाच्या कार्यकाळात काम करायचं आहे. यासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे आपणा सर्वांचे आशीर्वाद हे अतिशय महत्त्वाचे असून या निवडणुकीत आपण मला भरघोस मताने निवडून देऊन पुन्हा आपली सेवा करण्याची संधी द्याल असा विश्वास सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी व्यक्त केला. प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने पुणे जिल्हा म्हाडाचे अध्यक्ष व शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, महायुतीचे सर्व पदाधिकारी, विविध संस्थांवर कार्यरत असलेले अध्यक्ष, उपाध्यक्ष, चेअरमन, व्हाईस चेअरमन, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया.
आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या ठिकाणी माळवाडीमध्ये आपल्या सर्व ग्रामस्थांना सदिच्छा भेट देण्यासाठी उपस्थित झाल्यात. त्याबद्दल माळवाडीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं सर या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे.
आपल्या आंबेगाव नगरीचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब.
विधानसभेचं आताचं जे इलेक्शन आहे त्यात आपले साहेब आपल्या सर्वांचे भाग्यविधाते, आपल्या तालुक्याची विकास योजना जी साहेबांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थितपणे चालू आहे, त्या आपल्या साहेबांना आपण सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करायचे. साहेबांचे चिन्ह आहे घड्याळ.
मागे सर्व भक्कमपणे साथ देणारे आपले सर्व मतदार राजा, आपल्या या मंचामध्ये सर्व ग्रामस्थ, महिला, माता भगिनी आणि सर्व संत सज्जन, आज या ठिकाणी सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ ही छोटीशी कोपरा सभा तथा बैठक आपण या ठिकाणी आयोजित करून आपण प्रथम गेली पस्तीस वर्ष साहेबांनी या विभागामध्ये जे काम केलं हे आपल्या सर्वांना माहिती आहेच, परंतु तरी देखील अनेक ठिकाणी काही लोकांचा प्रश्न येतो की या ठिकाणी सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी पस्तीस वर्ष काय केलं.
माझ्या या तमाम मंचरकरांना छोटासा प्रश्न आहे की आज आपण ज्या भूमीमध्ये आहोत या भूमीमध्ये पंचवीस वर्षापूर्वी जर आपण मंचर ते अवसरी या लाईनने जर गेलो, या रस्त्याने गेलो तर त्या काळातला रस्ता आणि आज तुमच्या समोर हा नेत्रदीपक विकास ही साहेबांची पावती आहे का? टाळ्या वाजवा सर्वांनी. याचसाठी पुढील काही काळामध्ये साहेब या आपल्या परिसरामध्ये, या आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही विकास कामं करणार आहेत ते सांगतीलच, परंतु निश्चितपणे मी या मंचरचा नागरिक असल्यामुळे मला अभिमान आहे की गेली पस्तीस वर्ष साहेबांनी जे अविरत आपल्या या समाजाची सेवा केली त्यापैकी हे आपलं आंबेगाव तालुक्यातील मंचर गाव एक विकसित आणि एक अतिशय सुंदर पद्धतीचं या ठिकाणी विकास करत असताना आज आपला हा सर्वांसाठी मंचर ते अवसरीमध्ये जे साहेबांनी अभियांत्रिकी विद्यालय असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, या सर्व काही घडामोडी करत असताना याचा फायदा निश्चित आपल्या रहिवाशांना झाला, ग्रामस्थांना झाला. त्यानंतर या ठिकाणी पुढील काही काळामध्ये आपल्या मंचर नगरीमध्ये जशी लोकसंख्या वाढत गेली तसा आजूबाजूचा परिसर स्वच्छ राहावा यासाठी साहेबांनी देखील आरोग्याच्या दृष्टीनं आणि आपल्या परिसराचा केर कचरा साफ व्हावा, आपलं मंचर स्वच्छ दिसावं या दृष्टीने देखील साहेबांनी आपल्या परिसरामध्ये एक आरोग्य दृष्टीने.
आणि तिथून पाणी आल्यानंतर ज्या वेळेला मंचरला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल त्यावेळेला निश्चित प्रकारे आपली एक वेगळी गरज त्या ठिकाणी भागेल. इंजिनिअरिंग कॉलेज आपण काढलं. मतदान करण्याच्या दृष्टिकोनातून आयोजित केलेल्या या सभेला उपस्थित माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, थोडा जरा आम्हाला उशीर झालेला आहे आणि पुढे सुद्धा आणखीन कार्यक्रम आहे, त्यामुळे खूप जास्त सविस्तरपणानं बोलता येणार नाही, त्याबद्दल क्षमस्व.
वीस तारखेला आता आपल्या तालुक्यातून आमदार म्हणून कोणाला निवडून पाठवायचं याची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमधला एक उमेदवार म्हणून मी आपल्याला सगळ्यांना भेटायला, विनंती करायला या ठिकाणी आलेलो आहे. यापूर्व काळामध्ये सलग सात वेळेला म्हणजे पस्तीस वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला आमदार म्हणून निवडून दिलं. मला राज्याच्या मंत्रिमंडळात काम करायची संधी मिळाली, विधानसभेचा अध्यक्ष म्हणून काम करायची संधी मिळाली आणि हे सगळं करत असताना, राज्याचा कारभार बघत असताना आपलं गाव आणि आपला मतदारसंघ त्याच्याकडे दुर्लक्ष होऊ नये अशाच प्रकारची काळजी घेण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. परंतु पूर्वीची परिस्थिती आणि पूर्वीचं राजकारण जरा वेगळं होतं. पूर्वी किसनरावजी बाणखेले आणि आम्ही एकमेकाच्या समोर लढत होतो. नंतर शिवाजीराव आम्ही जवळजवळ पंधरा वर्ष एकत्र काम केलं. नव्वद साली मी पहिल्यांदा आमदार झालो, दोन हजार चार ला ते खासदार झाले, सलग तीन वेळेला खासदार झाले आणि आता आठव्या वेळेला मी पुन्हा विधानसभेच्या आमदारकीच्या निवडणुकीच्यासाठी या ठिकाणी उभा आहे. मी किती वेळाला आमदार झालो किंवा मी किती वेळाला मंत्री झालो हे महत्वाचं नाही, पण आपण एखाद्या पदावर बसल्यानंतर त्या पदाचा उपयोग राज्यातल्या जनतेला आणि आपल्या मतदारसंघातल्या जनतेला झाला पाहिजे, हे राजकारणाचं मूळ सूत्र आहे. राज्याची भूमिका वठवताना राज्याचा कारभार केला पाहिजे, राज्याचा विचार केला पाहिजे आणि मतदारसंघात आल्यानंतर मतदारसंघाचा विचार केला पाहिजे. जे लोक नव्वदच्या आधी जन्मले नव्हते आणि इथं उपस्थित आहेत त्यांना कदाचित नव्वद साली या तालुक्याची आणि या गावाची काय परिस्थिती होती हे कदाचित माहीत नसेल. पण या गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या काळामध्ये अनेक प्रकारच्या सुखसोयी करण्याचा प्रयत्न आपण केला. डिंभ्याचं धरण आपण पूर्ण केलं, डिंभ्याचा डावा कालवा केला, उजवा कालवा केला, शेतीला पाणी आणलं. शेतीत पाणी आल्यावर शेतकरी ऊसाचं पीक घ्यायला लागला. मग त्या ऊसाचं काय करायचं म्हटल्याच्या नंतर आपण साखर कारखाना काढला आणि त्या साखर कारखान्यामधून आज शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळायला लागलेलं आहे. इथं देवेंद्र शेठ बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा ही पराग डेअरी मला वाटतं एकोणीसशे ब्याण्णव साली सुरू केली. आज म्हणजे त्यावेळची जी परिस्थिती होती की आलेलं सगळं दूध पुणे जिल्हा दूध संघाला पाठवायला लागायचं आणि पुणे दूध संघ पुणे जिल्हा दूध संघाची एवढी कपॅसिटी नसल्यामुळे बऱ्याच वेळेला ते दूध परत सुद्धा यायचं, नुकसान शेतकऱ्यांचं व्हायचं. त्यांनी आता डेअरी काढली. आज जवळपास वीस लाख लिटर दर दिवशी दूध प्रोसेस करणारी कंपनी म्हणून त्यांची देशामध्ये आणि जगामध्ये ख्याती आहे. त्या ठिकाणी या आरोग्य केंद्रामध्ये आपण ट्रॉमा सेंटर काढलं. त्याच्यानंतर पेशंट वाढले, हॉस्पिटल कमी पडायला लागलं. आपण ते तीस बेडचं हॉस्पिटल शंभर बेडचं केलं, त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा दिला. आज मंचरच्या हॉस्पिटलमध्ये सिटी स्कॅन पासून, डायलिसिस मशीन पासून, इन्क्युबेटर पासून ज्या ज्या तातडीच्या व्यवस्था लागतात त्या त्या सगळ्या व्यवस्था आज आपल्या मंचरच्या हॉस्पिटलमध्ये आपण त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत.
आता ते कमी पडायला लागलं. मग दुसरं एक नवीन हॉस्पिटल काढायची गरज होती. खरं तर त्याला जोडूनच काढायला पाहिजे होतं, परंतु तिथे जागा नव्हती. मग इकडे तांबड्या मड्याच्या बाजूला एक जागा घेतली आणि तिथं आणखीन शंभर बेडचं हॉस्पिटल आपण काढायचं ठरवलं. आता निम्म बांधकाम झालेलं आहे, निम्म बांधकाम पुढच्या काही महिन्यामध्ये होईल, म्हणजे दोनशे बेडचं हॉस्पिटल आपल्या तालुक्यामध्ये होईल.
शिरूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सगळेजण त्यांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. येणाऱ्या वीस तारखेला या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि ह्या निवडणुकीच्या मतदानाच्या माध्यमातून आपण आपल्या मंचर शहर परिसर आणि आंबेगाव तालुक्याचं भवितव्य ठरवणार आहोत. गेले पस्तीस वर्ष आपण सगळेजण एकमुखानं वळसे पाटलांना त्या मतदारसंघातून निवडून देऊन आपल्या तालुक्याचा आवाज विधानसभेमध्ये खंबीरपणे मांडण्याचं काम दिलीपरावजी वळसे पाटलांनी यशस्वीपणे केलं. आणि नुसतं विधानसभेमध्ये अभ्यासपूर्ण कामगिरी करण्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक परिसरामध्ये, शहरामध्ये विकास कामं केली. नुसती विकास कामच नव्हे तर आंबेगाव तालुक्याचा कायापालट करण्यासारखे काही महत्वाचे प्रकल्प त्यांच्या माध्यमातून राबवले गेले. आता ज्याचा उल्लेख झाला ते इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा पॉलिटेक्निक असेल, हे आपल्या आंबेगाव तालुक्याला विकासाची खूप मोठी देणगी वळसे पाटलांच्या माध्यमातून मिळाली. आणि मी अभिमानानं सांगतो की महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवीस वर्षात कुठलेही इंजिनिअरिंग कॉलेज, सरकारी इंजिनिअरिंग कॉलेज, गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज चालू झालं नाही, ते फक्त आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये चालू झालं. ते सुद्धा वळसे पाटील उच्च तंत्र शिक्षण मंत्री असल्यामुळे ती शक्य होऊ शकते. असे अनेक प्रकल्प आपल्याला या ठिकाणी राबवले गेले. एक मला आठवण येते, एकोणीसशे नव्वद साली आंबेगाव तालुक्यामधल्या राजकारणामध्ये मुंबईमधून एक तरुण आंबेगावमध्ये येतो आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आमदार होऊन विधानसभेमध्ये जातो. मला आठवतं ते सगळे दिवस, त्यावेळेला मी त्यांच्या बरोबरच होतो. काही अनुभव नसताना प्रशासकीय कामाचा अनुभव होता, परंतु त्यांच्या उराशी स्वप्न होते की माझ्या आंबेगाव तालुक्यामध्ये मला माझ्या पद्धतीने विकास कामं करायचे. त्यांनी एका पाठोपाठ एक प्रकल्प उभे करत गेले. मग भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, धरणाच्या पाटाचं कामं असतील, रस्त्याची कामं असतील, नदीवरचे बंधारे असतील, आरोग्याचे आपण पाहताय आज आपल्या मंचर शहराच्या लगतच शंभर आणि शंभर दोनशे बेडचं ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी उभं राहत आहे. अशी अनेक कामं करत असताना मला सांगायला अभिमान वाटतो की मंचर शहरासाठी त्यांच्या आणि माझ्या दोघांच्या माध्यमातून जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद कोटी रुपयाची कामं आता मार्गी लागलेली आहेत, चालू आहेत. आणि नव्यानंच आम्ही दोघांनी एकत्रित प्रयत्न करून मंचर शहरासाठी वरदान ठरणारी पाण्याची योजना, जे डिब्यामधून डायरेक्ट पाईपलाईन करून पाणी मंचर शहरासाठी आणण्यासाठी एकशे छत्तीस कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर झाली. आज तुम्ही पाहताय मंचर ग्रामपंचायत असताना कसं होतं आणि नगरपंचायत असताना कसं होतं. एका बाजूला मंचरमध्ये आपण तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न होतं, शहराची वाढ झाली, लोकसंख्या वाढते, भाजी मंडई चांगली झाली पाहिजे, त्यासाठी मी अगोदर एक कोटी रुपये टाकले, आता दीड कोटी रुपये आपण त्याच्यावर टाकले आणि मोठ्या प्रमाणात त्याचा विस्तार होतो. एक उद्यान आपण त्याच्या बाजूला समोरच उद्यान होतंय, त्या उद्यानासाठी मी चार कोटी रुपये आणले. नाट्यगृहासाठी जवळजवळ बारा कोटी रुपयाचा निधी आणला, ते काम आता पूर्णत्वास आलंय. व्यापारी गाळे आपल्या ग्रामपंचायतीच्या बाजूला तिथं सहा कोटी रुपयाचा निधी आणलाय. म्हणजे अशी अनेक कामं वळसे पाटील एका बाजूला आणि मी एका बाजूला, आम्ही दोघंही एकत्रितपणे आंबेगाव तालुक्यामध्ये अशा प्रकारची कामं करू शकलो. आणि हे सगळं दिशा देण्याचं काम वळसे पाटलांनी गेल्या पस्तीस वर्षामध्ये केलेलं आहे. आणि आता ह्या पुढे ही विकासाचं जे अविरतपणे चालू असलेलं काम पुढे चालू ठेवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक महत्वाची आहे. महत्वाची यासाठी आहे की पस्तीस वर्ष आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये फक्त आता दोनच आमदार आहेत, एकतर अजितदादा पवार आणि दुसरे वळसे पाटील, की ज्यांचे सात सात टर्म झालेले आहेत आणि आठवी टर्म हे अष्टविजय आपल्याला प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी त्यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्या ही विनंती आपल्याला सगळ्यांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.